या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मराठा आरक्षण घेऊनच येणार, आता माघार फिरणार नाही असा पक्का निर्धार करत पन्हाळा तालुक्यातील बहिरेवाडी येथील संपत खाके या तरुणानं जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी चक्क सायकलवरून मुंबईचं आझाद मैदान गाठलंय. आता आरक्षण घेतल्याशिवाय परतणार नाही असा निर्धार संपत खाके यांनी व्यक्त केला.
संपत दगडू खाके या युवकानं मराठा आरक्षणासाठी मुंबईच्या आझाद मैदानावर सुरू असलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी अनवाणी पायानं थेट सायकल चालवत तब्बल चारशे किलोमीटरचा प्रवास केलाय. सायकलवर शिवछत्रपतींची प्रतिमा असलेला भगवा झेंडा, डोक्यावर भगवी टोपी, समोर आंदोलनाला पाठिंबा दर्शवणारा डिजिटल फलक आणि मागं पाठबिसारा बांधून हा संघर्ष योद्धा ऊन, वारा, पावसाची पर्वा न करता पुढं सरकत राहिला. आरक्षण मिळवण्यासाठी अंगात जोश आणि तळमळ घेऊन निघालेल्या या प्रवास दरम्यान गावोगावी खाकेचं जंगी स्वागत झालं. सोशल मीडियावर त्याच्या प्रवासाचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. संपत खाके या युवकानं गेल्या दोन वर्षापासून आरक्षण मिळेपर्यंत पायात चप्पल न घालण्याचा संकल्प केला होता. गरिबीची परिस्थिती आणि धडधाकट शरीरयष्टी नसतानाही एवढा मोठा प्रवास करणं सोपं नव्हतं, पण आरक्षणाच्या उर्मीनं हा योद्धा मुंबईच्या दादर मैदानावर दाखल झाला आहे. TV NXT मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.